नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण पोहोचलेले आहोत देगलूर येथील गोकुळनगर या भागामध्ये. या ठिकाणी महाविकास आघाडीच्या माध्यमातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारात महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्त्यांनी अतिशय जोमानं प्रचाराला लागल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळतं.
आघाडीचा वसंतराव चव्हाण साहब तुम आगे बढ़ो, महाविकास आघाडीचा.
देगलूरात महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ फुटला. देगलूरात महाविकास आघाडीच्या प्रचाराचा नारळ फुटला. महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचाराचा नारळ देगलूर येथील गोकुळनगर येथे फोडण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मीकांत पद्मवार, ॲडव्होकेट अंकुश देसाई, माजी नगराध्यक्ष मौलाजी शिरशेटवार, माजी नगराध्यक्ष बालाजी रोहिलावार, माजी उपनगराध्यक्ष अविनाश निलमवार, भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न वाघमारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीतील पदाधिकारी, बंधू भगिनी उपस्थित होते. मिलिंद वाघमारेसह Mind Light media. आज देगलूर येथे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारात आपल्या वार्डामध्ये सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी या प्रचाराची मोहीम आज चांगल्या पद्धतीने राबवलेली आहे, तर काय सांगता?
आज नांदेड जिल्ह्यातील नांदेड लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब यांचा देगलूर शहराचा निवडणुकीचा प्रचार आज गोकुळनगर हनुमान मंदिर येथे आमचे नेते मौलाना शिरशेटवार, लक्ष्मण पदमवार, बालासेठ रोहिलावार, शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं नारळ फोडून आज सुरुवात करण्यात आलेली आहे. आमच्या प्रभागामध्ये उत्तम असं प्रतिसाद महाविकास आघाडीला पाहायला मला मिळत आहे आणि लोकांमध्ये भाजप सरकारच्या विरोधात भरपूर रोष दिसत आहे. याचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब यांना निश्चितच होणार आहे.
खरं तर आपल्या वडिलांनी कैलासवासी निलमवार साहेबांनी जे काही कार्य केलेलं आहे त्याचेच आज आपण पाऊलवाट पुढे पुढे नेताना दिसत आहे. तर एकंदरीत त्यांचा वारसा म्हणून सुद्धा तुमच्या पाठीमागे मतदार कशा पद्धतीने बघतात?
मुळात निलमवार साहेबांची विचारसरणी धर्मनिरपेक्ष होती. त्यांनी सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन त्यांनी कार्य केलेलं आहे. त्यांनी कधी असं विशिष्ट जातीचा धर्माचा म्हणून त्यांनी विचार केला नाही. त्याच पद्धती आज ते विचार आज खरं तर खूप आवश्यक आहे. आजची आपण परिस्थिती बघत आहोत, आज निवडणुका जाती धर्मावर होत आहेत. तर मी एवढंच विनंती करतो की लोकांना की जाती धर्म न बघता विकास आणि आपला उमेदवार स्वच्छ प्रतिमेचा आहे हे विचार करून सर्वांनी मतदान करावे असं विनंती करतो.
येणाऱ्या 26 तारखेला पंजा या निशाणीसमोर बटन दाबून महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब यांना प्रचंड मताने विजयी करावे, असं मी सर्वांना विनंतीपूर्वक आवाहन करतो.